कोशिंबी येथे श्रीराम अयोध्या मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव सोहळा भक्तिभावाने संपन्न. कोशिंबी येथे श्रीराम अयोध्या मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. काकड आरती, प्रभू श्रीराम प्रतिमा पूजन, भव्य पालखी सोहळा, सामुदायिक हरिपाठसह जागर भजन या कार्यक्रमाने संपूर्ण कोशिंबी गाव श्रीराममय होऊन गेला होता. पक्षभेद बाजूला सारून अवघे ग्रामस्थ रामभक्तीत तल्लीन झाल्याचे दिसून येत होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे उपसंपादक संतोष ठाकरे व प्रतिनिधी अविनाश ठाकरे यांनी.
राम रघुनंदन राम, राम रघुनंदन राम, राम रघुनंदन राम, राम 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 रघुनंदन राम, राम रघुनंदन राम, राम रघुनंदन राम.
पतित पावना जगत्र.